पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठं आणि भव्य अशा भीमा कृषी पशु प्रदर्शनाचं यंदा तेरा ते सोळा फेब्रुवारी या कालावधीत मेरीवेदर ग्राउंडवर आयोजन केलंय, अशी माहिती खासदार dhananjay mahadik यांनी पत्रकार परिषदेत दिली. या प्रदर्शनात शेतीविषयक नवतंत्रज्ञान, अवजारे यांचे स्टॉल्स असतील तर वैशिष्ट्यपूर्ण पशुधनाचा समावेश आहे, असंही खासदार mahadik यांनी सांगितलं. दरवर्षीप्रमाणे यंदाही लाखो नागरिक या प्रदर्शनाला भेट देतील असा विश्वास खासदार mahadik यांनी व्यक्त केला. शेती क्षेत्रातील नवतंत्रज्ञान, संशोधन, प्रयोग यासह अन्य बाबींची माहिती होण्यासाठी खासदार dhananjay mahadik यांच्या वतीनं दरवर्षी मेरीवेदर ग्राउंडवर भीमा कृषी आणि पशु प्रदर्शनाचं आयोजन केलं जातं. प्रदर्शनाचं यंदाचं अठरावं वर्ष आहे. यावर्षीचं प्रदर्शन तेरा ते सोळा फेब्रुवारी या कालावधीत होणार आहे. याबाबतची माहिती देताना खासदार mahadik यांनी कृषी आणि पशु प्रदर्शनाची वैशिष्ट्य सांगितली. यापूर्वीच्या प्रदर्शनामध्ये हरियाणाचा धिप्पाड रेडा मुख्य आकर्षण ठरत असे. यावेळी मात्र पाच फूट लांबीचा सरडा, बैलगाडा शर्यतीमधील प्रसिद्ध हरण्या बैल, बारा लाखाचा खिलार खोंड, चौदाशे किलो वजनाचा मुऱ्हा रेडा, तीस लिटर दूध देणारी एच एफ गाय अशी आकर्षणं आहेत, असं खासदार mahadik यांनी सांगितलं.
शेतकऱ्यांच्या आवडीचं पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात भव्य असं भीमा कृषी प्रदर्शन तेरा फेब्रुवारी ते सोळा फेब्रुवारी मेरीवेदर ग्राउंड Kolhapur या ठिकाणी संपन्न होणार आहे. हे अठरावं वर्ष आहे. प्रत्येक वर्षी नवीन नवीन काहीतरी शेतकऱ्यांना शिकायला मिळतं. यावर्षीसुद्धा खूप वेगवेगळे प्रकारचे तज्ज्ञ प्रशिक्षक येऊन वेगळे विषय घेऊन शेतकऱ्यांना मार्गदर्शन करणार आहेत. त्याचबरोबर भव्य असं पशुपक्षी प्रदर्शनसुद्धा आयोजित केलं जातं. राज्यभरातून देशभरातून जातीवंत जनावरं या ठिकाणी आणली जातात. कृषी विभागाच्या वतीनं भाजीपाला, फळं, पिकं यांची स्पर्धा घेतली जाते. उत्कृष्ट पिकांना, भाजीपाला आणि फळांना बक्षीस दिली जातात, जेणेकरून इतर शेतकऱ्यांना त्याच्यातून प्रोत्साहन मिळावं. महिला बचत गटांचे दोनशे स्टॉल्स असतात, त्यांनी उत्पादित केलेल्या वस्तूंना बाजारपेठ उपलब्ध व्हावी. त्याचबरोबर नवीन तंत्रज्ञान जे काही विकसित झालेलं आहे त्या सगळ्याची इत्थंभूत माहिती इथं असते. सगळ्या प्रकारची शेतीची अवजारं, खतं, बी बियाणं, तणनाशकं, टॉनिक्स या सगळ्याची माहिती देश परदेशातले इथं उपलब्ध असतात, ज्याचा लाभ शेतकरी घेतात. आणि एक परिपूर्ण असं शेतकऱ्यांसाठी कृषी प्रदर्शन असतं. सहपरिवार लाखो लोक या ठिकाणी येतात आणि या प्रदर्शनाचा लाभ घेतात. मी आपल्या माध्यमातून आवाहन करतो की तेरा ते सोळा फेब्रुवारी आपणही सहपरिवार भीमा कृषी प्रदर्शनाला भेट द्यावी.
चार दिवस चालणाऱ्या या प्रदर्शनात शेतीविषयक उत्पादनांच्या कंपन्या, कृषी तज्ज्ञांची व्याख्यानं, शेतीमध्ये वेगळा प्रयोग करणाऱ्या शेतकऱ्यांचा सत्कार, सांस्कृतिक कार्यक्रम होणार आहेत.
तसंच तांदूळ महोत्सव आणि फूड फेस्टिवल असणार आहे. महिला बचत गटांना प्रोत्साहन देण्यासाठी bhageerathee संस्थेच्या अध्यक्षा सौ अरुंधती mahadik यांच्यामार्फत दोनशे बचत गटांना मोफत स्टॉल यंदाही उपलब्ध करून देण्यात आले आहेत. तसंच प्रदर्शनस्थळी भेट देणाऱ्या नागरिकांसाठी मोफत झुणका भाकरी दिली जाईल, असंही खासदार mahadik यांनी सांगितलं. या प्रदर्शनाचा शेतकरी आणि पश्चिम महाराष्ट्रातील जनतेनं लाभ घ्यावा, असं आवाहन खासदार mahadik यांनी केलंय. पत्रकार परिषदेला Channel Bचे व्यवस्थापकीय संचालक पृथ्वीराज mahadik, सर्जेराव धनवडे, अशोक सिद्धनेर्ले, डॉक्टर सुनील काटकर, अजित शिंदे, कृषी अधीक्षक महेश मास्तोळी, कृषी अधिकारी नामदेव परीट, युवराज पाटील, दिलीप दळवी, इंद्रजित जाधव यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.